Tardal Shahapur road लगत श्रीनगर येथे प्रचंड वस्ती वाढली असून या वाढीव भागामध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढली आहे. येथे असणारी अंगणवाडी गेली अनेक वर्षे भाडेतत्वावर सुरू होती. त्यामुळे परिसरातल्या ग्रामस्थांच्या मागणीवरून सरपंच पल्लवी पोवार, उपसरपंच प्रवीण पाटील यांनी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे यांच्याकडे पाठपुरावा करून व ग्रामपंचायतीचा फंड असे मिळून या अंगणवाडीचे काम पूर्णत्वास नेले. या नूतन सुबक अंगणवाडीचा उद्घाटन समारंभ शुक्रवारी मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, लोकनियुक्त सरपंच पल्लवी पवार, उपसरपंच प्रवीण पाटील, रणजित पवार, विनोद कोराणे, नितीन खोचरे, संगीता पाटील, सुनील पाटील, अमित कुमार खोत, विनायक देसाई, विजय चौगुले, पिंटू दाते, आदेश भंडारे, इरफान मुजावर, रमजान मुल्ला, संजय जाधव, इनोस जमादार, सारिका नाईक, मनीषा कांबळे, शीतल शिंदे, शोभा पाटील, वैशाली भंडारे, राणी केसरे यांच्यासह श्रीनगर परिसरातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भागातील अंगणवाडीचा मूलभूत प्रश्न कायमपणे सुटल्याने महिला व नागरिकांनी मनोगते व्यक्त करून सदर कामाचे कौतुक केले.